नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मकाच्या पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो मकाचे पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेत, निवडून घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी आपण यासाठी एक मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आपण साखर घेऊयात. साधारण 2 टेबलस्पून एवढी घेतली. मीठ घालायचे त्यामध्ये, काळं मीठ घालायचे, अर्धा टीस्पून एवढं घेतले. आमचूर पावडर घेतलेली आहे, यासोबतच जिरेपूड घालूयात. लाल तिखट घेतलेलं आहे, तिखट असणारं आणि काश्मीरी दोन्ही पण घेतलं आहे. आणि हळद घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचे. आता आपला इथे मसाला तयार झालेला आहे. मसाला आपल्याला आधीच बनवून घ्यायचा आहे. मसाला तयार आहे. आता आपण पोहे तळून घेऊयात. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल जर कमी गरम असेल तर हे मकाचे पोहे व्यवस्थित फुलणार नाहीत आणि खूप तेलकटही होईल चिवडा, त्यामुळे याला आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचे. आता तेल व्यवस्थित गरम झाले. तेल व्यवस्थित असं गरम असेल तर हे पोहे छान फुलतात आणि तेलकटही होत नाही चिवडा. यातलं तेल आपल्याला व्यवस्थित नितळू द्यायचं आहे आणि नंतर अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये आणखी पोहे टाकूयात आपण आणि तळून घेऊयात. आता हे पोहे आपल्याला एकदाच सगळे तळून घ्यायचे नाहीत, अशा दोन तीन दोन तीन बॅच तळून घ्यायच्यात. चाळणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे त्यातलं काही तेल असेल एक्स्ट्राचं तर ते निथळून जाईल. आता हे पोहे भरपूर गरम आहेत, 2-3 बॅच आपण तळून घेतलेले आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे. आता हे जे गरम आहेत पोहे तोपर्यंतच आपल्याला आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो असा हाताने यावरती भुरभुरवायचा आहे, कारण पोहे जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंतच त्याला तो मसाला लागला जातो. त्यामुळे आपल्याला 2-3 बॅच तळून घ्यायच्यात आणि याला गरम असतानाच असा मसाला लावून घ्यायचा आहे. आता पुन्हा आपल्याला राहिलेले पोहे तळून घ्यायचे 2-3 बॅच, पुन्हा त्याला त्याच पद्धतीने आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, सगळे जे पोहे आहेत त्याला मसाला व्यवस्थित लागला जातो आणि सगळे पोहे जर तुम्ही एकदाच तळून घेतले आणि ते पूर्ण गार झाले आणि नंतर त्याला जर मसाला लावला तर मसाला त्याला अजिबात लागला जाणार नाही. आता हे पोहे गरम आहेत तोपर्यंतच यावरती टाकायचे.
आपण जो मसाला तयार करून घेतला आहे तो याला लावून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने राहिलेले सगळे पोहे मी तळून घेणार आहे आणि त्याला मसाला लावून घेणार आहे. आता आपले पोहे सगळे तळून घेतलेत, मी त्याला मसालाही लावून घेतला आहे. आता आपण बाकीचं साहित्य तळून घेऊयात. इथे मी शेंगदाणे घेतलेत, ते आधी तळून घ्यायचेत आपल्याला. आता शेंगदाणे व्यवस्थित तळले गेलेले आहेत, काढून घेऊयात. आता यामध्ये खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. आता बाकीचं साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. आता खोबरं देखील चांगलं तळलं गेलेलं आहे, काढून घेते. खूप जर जास्त लाल केलं तर ते नंतर खूप काळं होतं, कारण हे तेलातून काढल्यानंतरसुद्धा त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती चालूच असते. व्यवस्थित झालेले हे काढून घेऊयात. आता यामध्ये मी थोडे काजू तळून घेणार आहे. काजूही खूप लाल नाही करायचे, हलकासा सोनेरी रंग आला की काढून घ्यायचे. काजू छान तळले गेलेत, काढून घेते. आता यामध्येच मी थोडे मनुके घेतलेले आहेत ते घालते. याला जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या मिनटामध्ये हे फुलतात. छान असे फुलले गेलेत, काढून घेऊयात. आता याच पद्धतीने यामध्ये मी कढीपत्ता घालते आणि तोही छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. कढीपत्ताही चांगला तळलेला आहे, काढून घेऊयात. आता हिरवी मिरची घेतलेली आहे, तुकडे करून घेतलेत, ती पण आपल्याला चांगली तळून घ्यायची. मिरची छान कुरकुरीत व्हायला हवी. त्यामध्ये जर मॉइश्चर राहिलं तर आपला जो चिवडा आहे नरम पडू शकतो. आता मिरची चांगली तळलेली आहे, काढून घेते आणि गॅस बंद करते. आपलं सगळं साहित्य तळून झालेलं आहे. आता आपण जे बाकीचं साहित्य तळून घेतलेलं आहे ते यामध्ये घालूयात आणि हा जो मसाला आहे हा थोडासा यावरती टाकायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. आता मसाल्याचं जे प्रमाण आहे तुम्ही आवडीनुसार यामध्ये घालू शकता. मी जे साहित्य घेतलं आहे त्यामध्ये तुम्ही आवडीनुसार पदार्थ कमी जास्तही करू शकता, त्याचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. आता आपण जो मसाला तयार केलेला आहे त्यामध्ये मी पुन्हा थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, मला कमी वाटलं म्हणून, आणि थोडी साखर घातली आणि पुन्हा हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर तुम्ही त्याच पद्धतीने तुमच्या आवडीनुसार हे सगळा मसाला तयार करू शकता. आता यावरती पुन्हा मी थोडासा मसाला घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हा जो टिश्यू पेपर आहे मी काढून टाकते. तर बघू शकता बिलकुल ऑइली झालेला नाही आहे तो. म्हणजे आपण जे पोहे तळून घेतले व्यवस्थित तळले असल्यामुळे आपला जो चिवडा आहे अजिबात ऑइली होत नाही.
त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि आपण जो तयार केलेला मसाला आहे त्यातला थोडासा साधारण 2 चमचे मसाला शिल्लक राहिलेला आहे. आता मसाला तुम्हाला किती हवा, तुम्हाला किती त्याचे फ्लेवर हवे आहे चिवड्यामध्ये, त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि एकदम मस्त चटपटीत आणि अजिबात ऑइली न झालेला मकाचा चिवडा इथे आपला तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.